एक मुलगी जी फक्त 4 वर्षांची आहे, या वयात मुलं कागद आणि पेन्सिल घेऊन वेड्या वाकड्या रेषा काढतात, पण या मुलीने स्वतःच्याच आईच्या हत्येचं चित्र काढलं, जे तिने स्वतःच्याच डोळ्यांनी बघितलं. या फोटोमध्ये मुलीने आईचे दोन्ही हात बरोबर काढलेत, पण आईच्या गळ्याच्या उजवीकडे मुलीने आणखी एक हात काढलाय. चित्रामधला हा तिसरा हात आहे, पण यात फक्त हातच दिसतोय. मुलीने कोणाचाही चेहरा काढलेला नाहीये. पण नेमकं घडलंय काय? आईला गळा दाबून मारण्यात आलंय, त्यानंतर तिला पंख्याला लटकवण्यात आलं. 4 वर्षांच्या चिमुरडीने चित्र काढून घडलेला हा सगळा प्रकार सांगितला. चित्रामध्ये आईचा गळा दाबणारा तो माणूस कोण आहे हे विचारल्यानंतर चिमुरडीने जे उत्तर दिलंय ते ऐकून तिकडे उपस्थित असलेल्या सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली आहे. 4 वर्षांच्या मुलीसमोरच तिचे वडील आईची हत्या करत होते. हत्या केल्यानंतर वडिलांनी मृतदेहाच्या गळ्याला दोर लावला आणि दोराच्या सहाय्यानं मृतदेह छतावरच्या पंख्याला लटकवला. मुलीने आपले वडीलच आईची हत्या करत असल्याचं स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं, पण घाबरल्यामुळे तेव्हा ती काहीही बोलली नाही. यानंतर पोलीस घरी आले. मुलीच्या वडिलांनी आपल्या पत्नीने स्वतःहून जीवन संपवल्याचा जबाब पोलिसांना दिला. पण या 4 वर्षाच्या मुलीने एक चित्र काढलं, ज्यामुळे या संपूर्ण हत्याकांडाचा उलगडा झालाय.